गाणा बापू.
गेलं का हे? या या आतमध्ये या. या.
चला आप्पा, आप्पा घ्या तुम्ही. काळू भाऊ आप मित्रांनो, आपला काळू भाऊ. काय आहे?
खोबला.
ती खाते तुम्ही?
आम्ही खातो.
मग कोण येणार आहे आज?
आज बाबू येणार आहे आपला.
किती दिवसांनी?
वर्ष वर्ष होऊन गेलं, वर्ष एक महिना झालं.
एक वर्ष एक महिना. बाई, काय चाललंय तुझं? डेग भरतो. तर बघा, ते एवढं जड आहे मित्रांनो. बाई थांब, मी उचलतो, नाही तर पडचीन. बघा मित्रांनो, डेग भरून आपले टाकते बघा. मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण एक वर्षानंतर आपल्या फौजींना पाहणार आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो, आपल्याला आपलं फौजी भेटलेले आहे. मामा बी हो का? मामा, कसं काय वाटतंय वातावरण?
व्यवस्थित, व्यवस्थित, चांगलं आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
हा, चला. या फौजींना आता वळून घेते ते मित्रांनो, आईन काकी. मित्रांनो, या ठिकाणी आपली सगळी गँग बसले हो का, आता आले ते हे. आणि आता आपण रिव्हील करूया आपल्या फौजींनी काय आणले. मित्रांनो, हे आपलं आणलेलं फौजींनी साहित्य सगळं. हे आपलं एवढं मित्रांनो, कपडे बिपडे असले म्हणलं एवढं काय आणता नाही आलं. रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठीच मित्रांनो एकदम खास ब्लॉग होणार आहे. कारण का तर मित्रांनो, आपलं जे फौजी आहे म्हणजे माझा मोठा भाऊ होता मित्रांनो, एक वर्षाने करेक्ट मित्रांनो एक वर्ष झाले, एक वर्ष झालं होतं गेला होता ड्युटीला. तर आज एक वर्षाने आपल्या घरी येणार आहे आणि त्याला आणायला दादा म्हणलं येतो मेंढरा. जर दादा मेंढरा आलं तर मला त्याला आणायला जायचे. तर आणायला गेल्यानंतर आपल्या घरच्यांचं रिॲक्शन बिॲक्शन कसं काय असते, आपल्या फौजींचं आगमन कसं होते घरी, कोण किती खुश होते काय, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपली सगळी मेंढरं घेऊन आलतो इकडं डोंगरात. आणि आता मेंढरं का इकडं आले ते अशी आपली चरते ते. आणि आपलं दादा बघा येते ते गाडी घेऊन तो का. मित्रांनो, आता दादा आले ते, दादा आले ते, त्यामुळे आता आपल्याला जावं तर लागणार. कारण मित्रांनो, दादा आले ते. दादा, मग आज कोण येणार आहे?
आज बाबा बाबा यायचा ना, फौजी.
फौजी?
हा.
आपल्या घरी?
हा.
मग कसं वाटतंय तुम्हाला आता फौजी येणार?
मस्त वाटतंय यान.
किती दिवसांनी येतात फौजी?
वर्षाच्या पुढं म्हणायचं, वर्षे सहा वर्ष झालं, दीड एक वर्ष होत आलं म्हणायचं.
दीड एक वर्ष. मित्रांनो, मी तर वर्षांनीच म्हणतो, दादा बघा आपलं सांगते ते बरोबर मित्रांनो. कारण का तर गणपतीच्या बी आधी गेलं होतं आणि आता गणपती उठून गेलं तरी नाही, त्याकरता आपलं आले ते. आत्ता फौजी येणार आहे, आणाय जायचे या.
हा.
तर मित्रांनो, आपल्या आईचं बी चाललंय लोटायचं आपला आखोर सगळा. आई मेंढरा लोक गेल्यावर आपलं लोटायला लागतंय ना?
हा, मेंढर गेल्या लोटायला लागतं.
मग कोण येणार आहे आज?
आज बाबू येणार आहे आपला.
किती दिवसांनी?
वर्ष वर्ष होऊन गेलं, वर्ष एक महिना झालं.
एक वर्ष एक महिना. मित्रांनो, मी तर तुम्हाला वर्षच म्हणलं, पण आई म्हणती एक वर्ष एक महिन्याने येणार आहे बाबू. तर आपल्या आईला वाईट लोटायला मदत करू लागते ही आपली आहिल्या. आणि तिकडं वर आपली कोकरे सगळे बसले ते. तर आता आपण जाणार आहे मित्रांनो आपल्या बाबूला आणायला. ठिकाणी ही बारकी पोर काय करते? बाई, काय चाललंय तुझं?
डेग भरतो. <laughs> बघा मित्रांनो, ही बारकी पोरं आपली अशी लई कामाची असतात. असं थोडेफार मदत झाली ना वाईट भारी वाटतं आपल्या मोठ्या माणसांना. तर बघा ते एवढं जड आहे मित्रांनो. बाय थांब, मी उचलतो नाही तर पडचीन. बघा मित्रांनो, डेग भरून आपले टाकते बघा. हे असे लय कष्ट करतात आपली मुलं लहानपणापासूनच. आता ते मित्रांनो आपलं खाली जाऊन तिकडे ढिगाव टाकून देणार. आपला आता मोठा ढीग होता तो विकला, आता पुन्हा नवीन ढीग तयार करते ते. आणि असं आपलं रोज सकाळ संध्याकाळचं लोटून टाकावं लागतं.
सारे दारू गोळा करते वाणी बघ.
मित्रांनो, आपल्या आईने आता आखर लोटला आणि हे आई आपलं असं काय झालं, फाटले काय?
नाही, ते शिलाई ते उसावले ना.
खडच उसावलंय ना मित्रांनो, आपल्या ब्लँकेट उसावलंय जरा.
हम्म.
ते आई आपलं शिवून घेते हो का. हे असं फाटलं बिटलं की लगेच शिवाय बिवाय लागतं. इथं आपली आई घेते आणि हे आपल्या दोन अण्णा सांगितले, तुम्ही आपला तेवढा आखोर टाका, तर हे आपल्या मदत करते ते. तुझं काय चाललंय अर्चू, काय करते तो?
आखर टाकते.
आखोर कोण यायचंय आज?
हा. बाबा.
बाबा यायचंय होय. आपली पगू पगू मग तू काय काम करते?
काय नाही, काय नाही.
काहीच नाही होय, नुसतीच उडी हाणते काय?
टाकायचं आखर.
टाकायचंय होय.
हा.
अन कवा? अर्चुनी अर्चुनी सगळं टाकल्या
दिख नाही झाला. दिख नाही झाला.
मग वाटून दिले काय तुम्हाला?
हा.
हा
हा.
मित्रांनो, इथं कोण झोपले माहिती का? आप्पा.
बोला.
काय होतंय?
काय नाही, थंडी ताप आलाय.
हा,
थंडी ताप आलाय.
थंडी ताप आलाय मित्रांनो. आप्पा जरा आजारी झाले, ते देवाला गेलं ना आजारी झाले. तर मित्रांनो आता कपडे बिपडे बदलले, म्हणजे शर्ट बिर्ट आपलं बदलले, ते जरा वाईच मळलं होतं. आणि आपल्या आईचं काय चाललंय, आई बघा कसं आवरून घेते आपलं घर मित्रांनो. हे सगळं बोजा बाजा व्यवस्थित. आता आपली जत्रा बी आहे 2 दिवसात, म्हणजे मित्रांनो एवढ्या 2 दिवसात आपली जत्रा बी आहे घरच्या देवाची. मग त्याकरता हे आपलं सगळं धुवून बिवून घ्यायचंय मस्तपैकी. आईचं चाललंय आवरा आवरी. ही सगळी पोती बिती पाडले ते आईने. आई लावून घ्यायचे ना
लावून घ्यायचे ना.
सगळं व्यवस्थित लावायचे का?
हा.
आणि घर धुवायचे, घर बी धुवायचे मित्रांनो. हे अख्खं असं पोती चाती व्यवस्थित भरून ते वायच गोड दिसत नाही.
मित्रांनो, आपल्या फौजींचं मस्तपैकी welcome करायची. पण welcome मित्रांनो दरवेळेसपेक्षा दरवेळेस कसं काय आपलं म्हणजे नुसतं यायचं जायचं हे काय एवढं काय नव्हतं. पण ह्या वेळेस आपण डोक्यात घेतले मस्तपैकी आपल्या फौजींना ववळायचं बेवळायचं सगळं. तर आता काय चाललंय तर मित्रांनो, हे आपली सगळी गँग बसली, सगळी खुश झाले मित्रांनो, कारण का यांना खायला भेटणार आहे. तर हे आपली मस्तपैकी फुलं टाकायला हीच आहेत मित्रांनो. ते नाही का अहो एखादा नेता येतो तसं येणार, मग हे मस्तपैकी फुलं बिलं टाकणार. तर मित्रांनो काय नाही, आपलं फौजी एवढ्या दिवसात नाही येणार आहे म्हणलं आपलं कर्तव्य आहे त्यांच्यासाठी आपल्याला असं फुलं बिलं नाही का जरवायचं, आपलं काहीतरी वेगळं नाही का. दरवेळेस नुसतं येतं जातं काय आपलं एवढं काय नसतं. पण ह्या वेळेस म्हणलं आपण आहे घरी तर आपल्या ह्याच्यानुसार परिस्थितीनुसार आपलं थोडंफार काहीतरी केलं पाहिजे. मग ह्यांना आता वाईच मित्रांनो, ह्यांना आपली अशी फुलं आणल्या ते थोडीशी झेंडूची एका शेतात जाऊन, तर ही अख्खी अशी मस्तपैकी सोलून बिलून घेते ते. तर ही आपली सगळी फुलं हो का, ही अशी फुलं बिलं टाकून मित्रांनो एकदम खतरनाक एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे आपला हा. बाय काय का ते <laughs> सीताफळ खाते मित्रांनो. इथं चाललंय मस्तपैकी फुलं बिलं सोलायचं सगळ्यांचं.
आम्ही खाणार खोबरा.
काय आहे? ते खाते तुम्ही?
आम्ही खातो.
<laughs> कोण कोणी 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 खाल्लाय खोबरा? <laughs> आता बघा मित्रांनो, फुला मी बी लय खाल्ले मित्रांनो. फुलाच्या मागं जे असतं ना बाबू दाखव कसले दाखव. तर हो का मित्रांनो, फुलाच्या मागचा जे बुडखेला असतं ना पांढरं पांढरं, ते खायला लय भारी लागतं खोबऱ्यागत. तर बाबू खातोय, बाबू खाबर. आणि बाकीचं दाखव आम्हाला खाल्ल्यावर केव काय राहतं मागं. हो का मित्रांनो, पांढरं खाल्लं बाबूनी, त्यालाही म्हणते ते खोबरा कसं लागतंय?
लय भारी लागतं, लय चांगलं लागतं, छान लागतंय.
चांगलं लागतंय ना? <laughs> छान. चला चला चला, खोबरं बी खा पण फुलं बी सोला. तर मित्रांनो असं आपलं लय इकडच्या गावाकडच्या मुलं काय आपलं खायला प्यायला त्यांना माहीत असतं काय चांगलं लागतंय काय असं फुलाचं बिलाचं. मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता एक मी जवळून. नो हे जे म्हणले ना खोबरा, आता खोबरा म्हणजे हो का हे जे पांढरं आहे ना मित्रांनो, ह्याचं हे पांढरं खात्यात आणि मागचं हे टाकून देतात. पण हे पांढरं आपलं लय भारी खोबऱ्यागत लागतं, त्यामुळे हे म्हणतात हे खोबरं आहे खोबरं आहे. मित्रांनो आपली एवढी सगळी फुलं आता सोलून घेतले ते जवळजवळ आपलं अर्ध बुगलंभर पाकळ्या झाले ते. तर आता हे बघा कसं एकदम मित्रांनो किती मस्त. दुसरी बी फुलं पांढरी होती ती बी टाकले ते, त्यामुळे सगळं एकदम मिक्स लय भारी वाटते. तर मित्रांनो हे आपलं छोटंसं घर आई मस्तपैकी धुवून घेते आणि आईला मदत करू लागाय आपली फगून ती गेले.
काय करते हाताने का असं नको तिकडे काढायचं. चल ना मला उमऱ्या बघू, मला उमऱ्या बघू. काढायचं
हा पाणी हो का मित्रांनो, आपलं आईने चांगलं घर धुतलंय स्वच्छ. हे आहे आपलं छोटंसं घर आणि ह्याला आता मस्तपैकी धुवून घेतलंय. आता हे
एक जणी मांजर पिळून सगळे फरशी पुसून काढायचं.
पाणी बिनी आता काढायचं काम या पोरांना लावले आईने.
त्या पाण्यात मांजर
आई म्हणते आपलं हे आता घर धुतलंय ते पाणी काढा.
काढा मी गोबर काढ, काढा सगळ्यांनी काढ मुरुंगा काढा.
सांग की काय बाब्या नाचू नका. तो आयला कशी धुवून आणते. आताच आयला धुवून पुसून सगळं गोड आणायचं आयलो. हा सगळी पोरं मदत करायला लागली.
हा मग काय. मित्रांनो आपलं फौजी कालच्याला आलतं आणि अजय सरांच्या घरी गेलतं पुण्यातनं मुळशीला. तर मुळशीला गेल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला त्यांना न्यायला यायचं होतं, घ्यायला यायचं होतं आपल्या फौजींना सासवडमध्ये. तर ते तिकडून येताना तिघंजण आहे मित्रांनो आणि त्यांच्याजवळ बोजा बाजा भरपूर आहे. तर आपल्याला फोन आला की बोजा काय आणता येईना, तो डायरेक्ट आपल्याला न्यायला मावळात ये. तर मित्रांनो आपल्या फौजींना घ्यायला मी चाललोय आता मावळामध्ये. आणि मावळामध्ये आपल्याला तुम्हाला आता चाललोय ना एकदम खतरनाक वातावरण पाहायला भेटणार आहे. तर आता आपण आपल्या फौजींना घ्यायला जातोय मावळात. जाता जाता जेवढं बी काही वातावरण तुम्हाला दाखवता येईल ते संपूर्ण दाखवणार आहे. चला मित्रांनो आता थोड्याच वेळात आपण एक वर्षानंतर आपल्या फौजींना पाहणार आहे मित्रांनो. कारण का तर मला तर लय आनंद झालाय. मी त्याला घ्यायला मित्रांनो जवळजवळ 40-42 किलोमीटर लांब आले आणि आता उतरलंच आपलं फौजी. बघूया. फायनली मित्रांनो आपल्याला आपलं फौजी भेटलेले आहे. <laughs> मग
काय नाही आलो बाई.
तर मित्रांनो बघा <laughs> एक वर्षानंतर भेट झाली आपली, ते पण कुठं मित्रांनो आपल्या हायवेच्या शेजारी. आपलं बाबू आता घरी जायचंय. मित्रांनो मास्क घेतलं होतं, जरा भरपूर धुळबीळ येत होती. तर एक वर्षानंतर आमची भेट झाली. एक वर्षाने मित्रांनो आपल्याला एवढा आनंद झालाय ना, एक वर्ष एक महिना ना, एक वर्ष एक महिना झालाय. आणि कसं काय मग सफर <laughs> तर मित्रांनो आईची आणि फौजींची फायनली भेट झालेली आहे या ठिकाणी.
सफर झाली चांगली.
आत्ताच आम्ही आलोय. आत्ता आमचं मित्रांनो किती वाजले दाखवतो तुम्हाला. तर हो का जवळजवळ 8 वाजलेत मित्रांनो, 8 वाजता आले. आई आई किती दिवसांनी भेट झाली?
वर्ष वर्ष होऊन एक महिना झाला.
मेटी मेटी मारा, मिठी मारा, मिठी मारा. मित्रांनो फौजींचं आगमन झाले आणि आता आपल्या नाही का परिस्थितीनुसार आपण थोडंफार हे करणार आहे व्हायच नाही का आगमन. हो, हे आपली सगळीजण बघा. बघू बघू काय घेतलंय. हा मित्रांनो आपल्या फौजींचं आगमन करायचे. चला चला टाका फुलं टाका.
अंगाव टाकावा अंगाव. मित्रांनो, हे बघा आपलं असं नाही का छोटस नाही का छोटस आगमन आपल्या परिस्थितीनुसार. तर आपले सगळेजण आलेत या ठिकाणी फौजींच्या आगमनाला. तर आगमनासाठी कोण कोण आल्यात? अरे बोलणं बिलणं करा, आता आलंय, आता झालं आगमन. तर आपलं काकी बघा, काकी काकी चांगली खुश झाले. पडळकर मामा, आप्पा बिप्पा. आप्पा काय वाटतंय तुम्हाला?
हा, अगदी आनंद वाटतोय.
आनंद वाटतंय ना? एक वर्षाने भाऊजी घरी आलेत मित्रांनो. मामा बी हो का? मामा कस काय वाटतंय वातावरण?
व्यवस्थित, व्यवस्थित, चांगलं आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे, चांगलं एक नंबर आहे.
हा हा चला. तर मित्रांनो आता आपलं फौजी आलेत हो का इथं या ठिकाणी सगळं आपलं फुलं. आता हे या नियोजन केलं तर मित्रांनो दिवसा यायला गावलं नाही. जर दिवसा आलो असतो ना आपण म्हणजे व्हायचं उजेडात तर एकदम खतरनाक व्हिडिओ शूट झाला असता. पण आता भरपूर अंधार झालाय, तरी बी आपण आपल्या म्हणलं आपली इच्छा पूर्ण झाली पाहिजे, जसं आगमन आपल्या मनासारखं झालं पाहिजे. एवढंही मनासारखं नाही झालं पण झालं एकदम मस्त.
तुला काढ घरची जाऊ.
हा.
जरा काय
ह्याच्या करता ते फुलं लागत होती वाटतं.
अरे फुलं कितीतरी आणायचे ना का तू पण?
जड झाले.
बाद झाल्या काय आला मग जड झाली लय आरची.
या फौजींना आता वळून घेते ते मित्रांनो आईन काकी. साखर बिकर घेतली का नाही?
दिसते ती.
हा घेतले ना. हा मित्रांनो तोंड गोड झालं पाहिजे, बाकी काय विषय नाही. तोंड पहिलं गोड करायचं. हा आई चारते साखर, आई चांगलीच आनंद झालाय सगळ्यांना.
नाही झाले का मुळा
<laughs>
अरे गुलाल हे झाला. असू दे काय.
असू दे, प्रेमाची साखर चारते ते तुला. दादा बी ओवळून घेते ते.
त्यांना दे.
मित्रांनो एक वर्ष आणि एक महिना होऊन गेला, वर्षांनी सगळेजण पाहते ते आपल्या बाबूला. सगळ्यांनी या का ना बापू या.
त्यांना द्या.
हा येतोय तो.
हा, सगळ्यांना आपलं असं मस्त नाही का
थोडा कापूर घे रे.
या कोडी घ्या, एक कोडी रे नको.
आपलं गाणा बापू.
पडळकर पाहुणे गेले का आहे?
तुझं हातात असं हातात धर जा आणि तिथं उभे राहा.
या या आतमध्ये या.
जा मग मग.
या.
चला आप्पा, आप्पा घ्या तुम्ही. काळू भाऊ आप मित्रांनो आपला काळू भाऊ.
थांबा ना,
तर मित्रांनो झालंय आता आपलं हे आपल्या हा सगळेजण निघताय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांना घेणार.
ए बाबा, मी निघलो बाया. बर बर बर, चालते दर बा चालते.
मित्रांनो आपल्या ह्या नवीन घरामध्ये आपल्या फौजींचं पहिल्यांदा आगमन झालेलं आहे
बापू एवढं बावला घे बापू बावला.
बाळा ये रे इकडे, कोण रे?
आणि सगळेजण आपली मंडळी आल्या तर या ठिकाणी नाही का आपलं भाऊबी.
ये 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 ये.
मित्रांनो आपला आप्पा देवाचं भक्त आहेत, तर घरी आले आले आपलं रीतिरिवाजाप्रमाणे पहिला आपला भंडारा आपल्या भाऊजींना भंडारा लावला पाहिजे नाही का.
याला याला लावायचं.
तर आप्पा आता हा बिरोबाचा देवाचा भंडारा आप्पा सगळ्या हा आपल्या सगळ्या देवाचं भंडारा आहे मित्रांनो.
खंडोबाचं नाव घे. खंडोबा देवाचा बिरोबाचा असं नाव घे बाबा. हे जाणार हो, हे सांगितलेलं जाणार हो. अरे
मग
तर हो का असं आता सगळेजण भंडारा लावते ते नाही का. मित्रांनो आपले संस्कृती जपली पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये असं नाही का कोण काय झालं गुलाल भंडारात असं फौजी कोण झालं काय झालं रंगलं जातं. तर आपलं फौजी एवढ्या दिवसांनी घरी आलेत म्हणल्यावर भंडारा बी गुलाल तर पहिला लागलाच पाहिजे. त्याकरता आपलं हे भंडारा बिंडारा लावून घेते ते आप्पा. आपलं बघा आप्पांच्या खिशातच भंडारा असतं मित्रांनो, कारण का तर पुजारी आपला आप्पा आहेत.
तर मित्रांनो, आपलं फौजी आता पहिले मेंढरं बिंढरं बघते ते आपलं नाही का. एवढ्या वर्षात ना मित्रांनो मेंढरं म्हणजे कंत कसलं आहे का ओळखीत काय यातलं?
ओळखीत आहे ना याला, मुक्ती शिळी आपली.
<laughs> मुक्ती शिळी.
हा,
अजून गोंधळावर मित्रांनो.
दोन झाले तिला.
हा, दोन कुकरी झाले हो का. ए कसे झाले चंगू मंगू. हा दादा, ह्यांना काय म्हणतात माहिती का?
हा.
हरण आहेत दोन हरण.
हरणासारखी झाले दोन्ही.
हा, हरणागत.
मग काय.
चला अजून अजून बघू आपण आता फौजींच्या काय काय ओळखीत येते. आज मित्रांनो अंधार झालाय. उद्या सकाळ तर एकदम स्पेशल ह्याच व्हिडिओमध्ये आपण ह्याच ब्लॉगमध्ये शूटिंग घेणार आहे, पण उद्या सकाळ घेणार आहे मित्रांनो. ही माहिती आहे का बोकडं बिकडं तुला का नाही?
बोकड मी ना एवढी नाही.
<laughs> मित्रांनो 6 महिन्याचीच आहे, त्यामुळे काय माहित नाही नाही का.
हा, एवढी नाही नवीन.
ते सुट्टी आपलं तिकडं ड्युटी असल्यामुळे इकडं काय माहित नसतं.
एक दुसरी मेर असते.
पण ही शिळी माहिती आहे का तुला अक्कूबाई?
आकवाय माहिती आहे.
हा कोणती अक्कूबाई?
हा. ही आहे ना.
हा हा, ओळखली ओळखली मित्रांनो, आपली अक्कूबाई बघा.
आकवाय. आकवाय. तर मित्रांनो, ह्या लक्ष्मीमुळे आपलं आयुष्य घडलेलं आहे. आज जे पण आपल्या ज्या ठिकाणी आहे ते आपल्या लक्ष्मीची कृपा आहे सगळी. या लक्ष्मीमुळे आपण आहे. तर या लक्ष्मीला आपलं वंदन करणं प्रथम कर्तव्य आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आपलं फौजी काय सांगतात बघा मित्रांनो. हे मित्रांनो ज्या लक्ष्मीमुळे आज आपण आपलं फौजी ज्या बी ठिकाणी आहेत या लक्ष्मीमुळे, म्हणजे जे बी आपल्याला शिक्षणाला यायला काय जे पैसे पाणी लागलं ह्यांच्या जीवावरती आज बी जे काय आहे यांच्या जीवावरती, तर या लक्ष्मीच्या पाया पडणं कर्तव्य आहे. आपल्या फौजींनी आपल्या या मेंढरांचं आता दर्शन घेतले. मित्रांनो आपलं फौजी तर रात्री आलं, रात्री आपल्याला भरपूर उशीर झालता तरी बी आपण आगमन केलं नाही का. म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार जे काय आपलं व्हायचं फुलं बिलं टाकून ओवळून बिवळून फौजींचं आपलं स्वागत केलं घरी. आणि मित्रांनो आपल्याला एक आतुरता असते आपल्या लहान मुलांना ह्याची फौजींनी खायला काय आणले. तर आता आपलं सगळं आता तुमच्यासमोर आपण रिव्हील करणार आहे काय काय आणले काय नाही सगळे आई बी बसून. तर आता आपलं फौजींनी काय काय आणले ते बघूया. मित्रांनो या ठिकाणी आपली सगळी गँग बसली हो का, आता आले ते हे. आणि आता आपण रिव्हील करूया आपल्या फौजींनी काय आणले. तर आपली आई काढणारे बाहेर, आई बघ दाखव आम्हाला काय काय आणले. ए काय खायचंय तुम्हाला?
ते ह्याच्यावर ठेवली.
आरचो थांबा थांबा थांबा, सगळं आधी दाखवू द्या मग एका एकाला देऊ. मित्रांनो काय काय आणले बघा, आपलं बॅगेत ठेवले. असं म्हणजे मित्रांनो कसं असतं एवढं काय नाही आणलं भरपूर, म्हणजे नाही का जागा भरपूर कपडे बिपडे बी आणायला लागतात सगळं साहित्यानुसार. आणि मग ते कसं असतं एकटं आपलं फौजी एकटं कसं एवढं आणणार, त्याकरता जेवढं बी काय आणले ते आपण दाखवतोय तुम्हाला. बघा आपली आई काढते बाहेर एक एक वस्तू. तर आपले सगळे बघा या ठिकाणी बसले. बघू बघू इकडं बघ, बघू काय खाणार आहे तू? चॉकलेट. हे आपल्या अक्का, आपलं बाप्पू आणि आपली आई काढते बाहेर अर्चून बाबू. बाबू इकडे बघा, बघा बसले ते सगळे. शाळेत जायचंय ना बघा, शाळेचे कपडे घालून बसले ते दादा बसले ते नाना, हे आपले अक्कू बुट्टो आणि आई. आई काय मग फौजी आले ते काय वाटतंय?
चांगलं वाटतंय ना? आई बी बसले या ठिकाणी. तर आपलं सगळं साहित्य काढले मित्रांनो. हे आपलं आणलेलं फौजींनी साहित्य सगळं. हे आपलं एवढं मित्रांनो कपडे बिपडे असले म्हणलं एवढं काय आणता नाही आलं, पण जेवढं बी काय आणलंय ते सगळं दाखवलंय आपण तुम्हाला. तर मित्रांनो, हा आपला होता फौजींच्या आगमनाचा छोटासा ब्लॉग. आणि त्यानंतर ह्या चिलीपिली गँगची आपली इच्छा होती खायला काय आणलंय ते पाहण्याची. तर मित्रांनो, हे आपलं आणलेलं खायला प्यायला. तर आपला फौजींच्या आगमनाचा तुम्हाला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.